कार विद्यार्थी मित्रांनो बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं नोटिफिकेशन्स आहे कारण आता बी कॅप राऊंडचे ऑप्शन फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड वनसाठी ॲडमिशन देखील केलेलं आहे पण त्यांनी ॲडमिशन तर केलेलं आहे पण त्यांच्याकडे अजून देखील ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही आहे तर विद्यार्थी मित्रांनो टेन्शन घ्यायचं काही कारण नाही तुमच्याकडं जरे त्या पावती जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट असेल तर तुम्ही त्यावर ॲडमिशन करू शकता आणि तुम्हाला सहा महिन्याच्या आत ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कॉलेजेसमध्ये सबमिट करावं लागणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही सहा महिन्याच्या आत ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे कॉलेजमध्ये सबमिट केलं नसेल तर तुमचं ॲडमिशन ही कॅन्सल होऊन इन्स्टिट्यूट लेवलला तुमचं ॲडमिशन केलं जाईल मग तुम्हाला कॉलेजेसची पूर्ण फी सी पे करावी लागणार आहे मग तुम्हाला कसली स्कॉलरशिप देखील येणार नाही तुम्हाला टोटल फीस सी कॉलेजला पे करावी लागणार आहे त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर कास्ट व्हॅलिडिटी अजून देखील काढलेली नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या कारण सहा महिन्याच्या आत तुम्हाला ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे कॉलेजेसमध्ये सबमिट करावं हो लागणार आहे त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ही माहिती आपल्या मित्रांना आताच शेअर करा आणि आपण जर आपल्या मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल राताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हापर्यंत लवकर पोहोचेल धन्यवाद